सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मनमाड नांदगाव महामार्गावर झालेल्या विचित्र अपघातात दोघा जणांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर 4 जण जखमी झालेले आहे. मनमाड नांदगाव मार्गावरील पथदीपांना हायड्रोलिक क्रेनवर उभे राहून झेंडे लावत असताना मागून आलेल्या ट्रकनं दिलेल्या जोरदार धडकेत क्रेन रस्त्यावर उलटून झालेल्या विचित्र अपघातात दोघे जण जागीच ठार तर 4 जण गंभीररित्या जखमी झाल्याची घटना रविवारी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास घडली. हायड्रोलिक क्रेनला धडक बसल्यानंतर क्रेनचा काही भाग अतिदाबाच्या वायरवर जाऊन आदळल्यामुळे विजेचा जोरदार धक्का बसून सदर अपघात झाल्याचा दावा प्रत्यक्षदर्शींनी केला. एका उत्सवाच्या निमित्तानं मनमाड नांदगाव मार्गावरील पथदीपांना झेंडे लावण्याचं काम सुरू होतं. पथदीप उंच असल्यामुळे क्रेनद्वारे झेंडे लावले जात होते. यावेळी क्रेनवर 5 जण झेंडे लावत होते. मागून येणाऱ्या भरधाव ट्रकनं क्रेनला धडक दिली. धडक जोरदार असल्यानं क्रेन अतिदाबाच्या विजेच्या वायरवर जाऊन आदळले. अपघातात क्रेनवर असलेले 5 जण आणि क्रेन चालक अशा 6 जणांपैकी चार्लस इंद्री फ्रान्सिस, अजय बाळू पवार हे दोघे जागीच ठार झाले. अन्य 4 जण गंभीर जखमी झाल्यानं मालेगाव येथील रुग्णालयात हलवण्यात आलं असल्याची माहिती हाती आलेली आहे. पोलिसात नोंदीचं काम हे रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. विकी गवळी, nashik news, Manmad.